धम्मपद, यमक वग्गो, पहिला वर्ग. Mano pubbagama dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhenaṃ, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ eva vahato padaṃ. स्वभावाच्या पुढे मन असते. मन सर्वश्रेष्ठ आहे. सर्व काही मनाने बनलेले आहे. विकृत मनाने म्हणजेच प्रदूषित किंवा दूषित मनाने बोलतो किंवा कृती करतो तेव्हा त्याच्या मागे दुःख असे येते, जसे बैलाच्या पावलामागे बैलगाडीचे चाकं येतात. Mano pubbagama dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce pasannenaṃ, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā eva anapāyinī. स्वभावाच्या पुढे मन असते. मन सर्वश्रेष्ठ आहे. सर्व काही मनाने बनलेले आहे. प्रसन्न मनाने बोलतो वा कृती करतो तेव्हा त्याच्या मागे सुख येते, जशी त्याची न सोडणारी सावली असते. Akkhocīmaṃ avadhīmaṃ ajīnīmaṃ ahāsi me, ye ca taṃ upanayyanti veraṃ tesaṃ na sammati. मला अपमानिले, माझा शेवट केला, मला मारले, मला जिंकले, माझे हरण केले. जे असे वैर धरतात किंवा मनात साठवतात त्यांचे वैर कधीही शमत नाही. Akkhocīmaṃ avadhīmaṃ ajīnīmaṃ ahāsi me, ye ca taṃ upanayyanti veraṃ tesūpasammati. मला अपमानिले, मला मारले, मला जिंकले, माझे हरण केले, असे वैर जे धरत नाहीत किंवा मनात साठवत नाहीत त्यांचे वैर शमते, नष्ट होते. Na hi verena verāni sammantīdha kudācanaṃ, averena ca sammanti esa dhammo sanantano. या जगात वैराने वैर कधीही शमत नाही, ते अवैरानेच शमते. हाच सनातन धम्म म्हणजेच पूर्वापार सिद्धांत नियम आहे. Pare ca na vijānanti mayamettha yamāmase, ye ca tattha vijānanti tato sammanti medhagā. इतर लोक हे जाणत नाहीत की आपण इथे मरणारच आहोत. जे लोक हे सत्य जाणतात त्याचे वादविवाद, कलह शांत होतात.
Subhānupassī viharantaṃ indriyesu asaṃvutaṃ, bhojanamhi ca mattayuṃ kusitaṃ hīnavīriyaṃ, taṃ ve pasahati māro vāto rukkhaṃ va dubbalaṃ. फक्त चांगलेच, सुंदरतेचे आकर्षणाचे पाहत फिरणारा, इंद्रियांवर ताबा नसलेला, भोजनाची योग्य मात्रा न जाणणारा, निरुद्योगी, हिंमत हारलेला, त्याला मार असे जिंकतो जसा वारा दुर्बळ झाडाला वाकवितो. Asubhānupassīṃ viharantaṃ indriyesu susaṃvutaṃ, bhojanamhi ca mattayuṃ saddhaṃ āraddhavīriyaṃ, taṃ ve nappasahati māro vāto selaṃ va pabbataṃ. फक्त चांगलेच न पाहत फिरणारा, इंद्रियांवर योग्य ताबा असलेला, भोजनाची योग्य मात्रा जाणणारा, प्रयत्नशील, श्रद्धापूर्वक प्रयत्न करणारा, त्याला मार जिंकू शकत नाही, जसा वारा शैल पर्वताला म्हणजेच अचल पर्वताला हलवू शकत नाही. Anikkasāvo kāsāvaṃ yo vattha paridahissati, appeto dhammasaccena na so kāsāvamarhati. मळ, दोष, वाईट विचार न काढलेला, अनिक्कसावो असूनही जो काषाय वस्त्रे परिधान करतो, सत्य व संयमापासून दूर गेलेला तो भगवी वस्त्रे धारण करण्यास लायक नाही. Yo ca vantakasāvassa sīlesu susamāhito, upeto dhammasaccena sa ve kāsāvamarhati. जो दोषविरहित, मळ पूर्णपणे बाहेर काढलेला आहे, चांगला एकाग्र चित्त आहे, सत्य व संयमाजवळ असणारा तो खऱ्या अर्थाने भगवी वस्त्रे धारण करण्यास लायक आहे. Asāre sāramatino sāre ca sāradassino, te sāraṃ nādhigacchanti micchāsaṅkappagocharā. सत्वहीन वस्तूंमध्ये सत्व पाहणारा म्हणजे सार पाहणारा आणि सात्विक वस्तूंमध्ये सत्वहीनता, असार पाहणारा, खोट्या मिथ्या संकल्पनाच्या आहारी गेलेले ते लोक खरे सार म्हणजे सत्व प्राप्त करीत नाहीत. Sāraṃ ca sārato yatvā asāraṃ ca asārato, te sāraṃ adhigacchanti sammāsaṅkappagocharā. सात्विकतेत सत्व पाहणारा आणि सत्वहीनतेत असत्व पाहणारा, सम्यक यानी योग्य संकल्पनाच्या आहारी गेलेले ते लोक खरे सार सत्व प्राप्त करतात.
Yathā agāraṃ ducchhannaṃ vuṭṭhī samativijjati, evaṃ subhāvitaṃ cittaṃ rāgo samativijjati. जसे वाईट कमजोर छताच्या घरात अंगार पाऊस आरपार जातो, तसेच अनुभवी अविकसित चित्तात रागाचा, आसक्तीचा प्रवेश होतो. Yathā agāraṃ succhhannaṃ vuṭṭhī na samativijjati, evaṃ subhāvitaṃ cittaṃ rāgo na samativijjati. जसे चांगल्या छताच्या घरात पाऊस प्रवेश करत नाही, तसेच चांगल्या प्रकारे विकसित चित्तात रागाचा प्रवेश होत नाही. Idha socati pecca socati pāpakārī ubhayattha socati, so socati so vihayyati disvā kammakiliṭṭhamattano. इथेही या जगात चिंतित, तसेच तिकडेही परलोकात चिंतित, पापकारी दुष्कर्मी दोन्हीकडे चिंतित असतो. तो चिंतित होतो, तो पीडित होतो, कारण तो आपले दूषित मलिन कर्म पाहतो. Idha modati pecca modati katapuñño ubhayattha modati, so modati so pamodati disvā kamma visuddhimattano. इथेही या जगात आनंदी आणि तिकडेही परलोकात आनंदी, पुण्यवान सत्कर्मी दोन्हीकडे आनंदी असतो. तो आनंदी होतो, तो अधिक आनंदी होतो, कारण तो आपले शुद्ध कर्म पाहतो. Idha tappati pecca tappati pāpakārī ubhayattha tappati, pāpaṃ me kataṃ anti tappati bhiyyo tappati duggatiṃ gato. इथेही या जगात तप्त, तिकडेही परलोकात तप्त, पापकारी दोन्हीकडे तप्त असतो. मी पाप केले आहे या विचाराने तो तप्त होतो. दुर्गतीला, वाईट गतीला गेल्यावर तो अधिक तप्त होतो. Idha nandati pecca nandati katapuñño ubhayattha nandati, puññaṃ me katanti nandati bhiyyo nandati sugatiṃ gato. इथेही या जगात प्रसन्न, तिकडेही परलोकात प्रसन्न, पुण्यवान दोन्हीकडे प्रसन्न असतो. मी पुण्य सत्कर्म केले आहे या विचारांनी तो प्रसन्न होतो. सुगतीला, चांगल्या गतीला गेल्यावर तो अधिक प्रसन्न होतो.
Bahumpi ce sahitaṃ bhāsamāno na takkaro hoti na rūpamatto. Gopo va gāvo gaṇayaṃ paresaṃ na bhagavā samayassa hoti. जरी एखादा प्रमादी आळशी मानव पुष्कळ धम्मग्रंथ बोलत वाचत असला तरी तो तसे आचरण करणारा होत नाही. तो दुसऱ्याच्या गायी मोजणाऱ्या गोपालकासारखा असतो. तो श्रामण्यचा भागीदार होत नाही. Appampi ce sahitaṃ bhāsamāno dhammassa hoti anudhammacārī. Rāgaṃ ca dosaṃ ca pahāya mohaṃ samappajāno suvimuttacitto. Anupādiyāno idhaṃ vā huraṃ vā sa bhagavā samayassa hoti. जरी एखादा मानव थोडेसेच धम्मग्रंथ बोलत वाचत असला, पण तो धम्मानुसार अनुधम्मचारी आचरण करणारा असेल, राग, द्वेष आणि मोह यांचा त्याग करून योग्य जाणीवेने समप्पजानो मुक्त चित्ताने या जगात किंवा परलोकात अनासक्त अनुपादियानो राहतो, तोच खऱ्या अर्थाने श्रामण्याचा भागीदार होतो. यमकवग्गो पठमो निठ्ठितो. यमक वर्ग पहिला समाप्त.